गणपती बाप्पा आले आणि आता परतीच्या प्रवासालाही निघाले. गणेशोत्सवाचा सण आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात विविध आकर्षक आणि सांस्कृतिक देखावे साकारले जात आहेत. कुडाळच्या सांगिरडेवाडी येथील राणे कुटुंबांनी यंदा गणेशोत्सवात एक आगळं वेगळं आकर्षण साकारलं आहे. रामायणातील रावण आणि जटायू यांच्यातील युद्धाचा चलचित्र देखावा, रावणाची क्रूरता आणि जटायूचा पराक्रम, रामायणामधील हा अत्यंत हृदयस्पर्शी प्रसंग राणे कुटुंबाने आपल्या घरच्या देखाव्यात जिवंत केलाय. लाईट, म्युझिक आणि मुव्हिंग मॉडेल्सचा सुरेख मिलाफ वापरत त्यांनी हा दृश्यात्मक देखावा तयार केलाय. विशेष म्हणजे घरातील गणपती बाप्पाची मूर्ती ही पर्यावरणपूर्वक शाडू मातीपासून बनवलेली आहे. राणे कुटुंबाचा हा देखावा बघण्यासाठी स्थानिक गणेश भक्त मोठ्या संख्येने भेट देत आहेत. सांस्कृतिक वारसा, पर्यावरण संवर्धन आणि भक्तिभाव यांचा संगम इथे पाहायला मिळतोय.
दरवर्षी आम्ही थीम करतोच वेगवेगळ्या. ह्या वर्षी आम्ही थीम अशी केलेली आहे, जटायू वध. जटायू वध म्हणजे ज्यावेळी रावण सीतेला घेऊन जात असतो त्यावेळी जटायू त्याला अडवतो, कारण जटायू हा सीतेला आपली मुलगीच मानत असतो. पण रावण खूप पराक्रमी असल्यामुळे जटायूला जटायूचे दोन्ही पंख कापून टाकतो आणि तो पुढे निघून जातो. त्याच्यानंतर राम, लक्ष्मण वगैरे येतात, जटायूला भेटतात आणि नंतर त्यांना मेसेज जटायू देतो की असं असं रावण म्हणून एक आहे, तो सीतेला घेऊन गेलेला आहे. पण ह्या वर्षी आम्ही ही अशी थीम का दाखवलेली आहे, कारण आजच्या ह्या जगात जे स्त्रियांना मान देत नाहीत, जे स्त्रियांचा अपमान करतात, ते खऱ्या अर्थाने रावण आहेत. हा मेसेज सगळ्यांना पोचावा, म्हणजे असे जे कोण रावण आहेत त्यांनी त्या स्त्रियांना मान द्यायचा, ह्या हे त्यांच्यापर्यंत पोचावं, ह्यासाठी आम्ही ही थीम बनवलेली आहे. आणि हा जो गणपती आहे तो शाडू मातीचाच आहे, थोडंसं त्यात प्लॅस्टर ऑफ पॅरिस आहे, कारण गणपती मोठा असल्यामुळे प्लॅस्टर ऑफ पॅरिस थोडंसं वापरावं लागतं. आणि पर्यावरणाचा विनाश होऊ नये ह्यासाठी आम्ही दरवर्षी असे गणपती बनवतो आणि विसर्जन केल्यानंतर हा गणपती पटकन विरघळतो आणि पर्यावरणाचा नाश होत नाही.